हे पहा मित्रांनो, हा डॅमचा असा सुंदर असा व्ह्यू आणि या साईडला विरार. आणि हे बघा, इथे आपण मंदिराकडे, आपण नाही, मी एकटाच आहे. आणि या साईडला व्ह्यू पहा. आल्यावर आहे ना मस्त असं वाटतंय गावाला आलो आहे एकदम. आणि हे मंदिर आहे. या साईडला आहे ना स्थायिक लोक जास्त राहतात. त्यांचे ना गुरं बिरं बघा, इकडे चरायला आले. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि आज आहे सोमवार आणि आज ऑफ आहे माझी, कारण संडे होता काल, तर काल काम चालू होतं आणि मग त्याची ऑफ आज येते आणि उद्यापासून आपली लागणार आहे मॉर्निंग शिफ्ट. तर बघूया आजचा काय असं काहीतरी बघू, प्लॅन करू, कारण आज महादेवांचा वार आहे, तर बघू महादेवांच्या मंदिरात जाऊ. आमच्या इथे जवळपास आहे, पण तिथे न जाता आहे ना एक ठिकाण आहे आपल्या इथे डॅम आहे, डॅमच्या त्या साईडला आहे ना एक मंदिर आहे महादेवांचं, तर तिकडे जाण्याचा प्लॅन आहे. तर बघूया कसं काय ते, आणि जर गेलो तर नक्कीच ब्लॉग टाकणार तिथे. चला जाऊया, तयार झालेलं आहे मस्तपैकी, आता पुढच्या रस्त्याला जाऊ. ही जी शाळा दिसते ना ही जीवदानी ट्रस्टची शाळा आहे आणि विरारमध्ये आहे ना 60-70%ची मुलं आहेत ना ती या शाळेतच येतात शिकायला आणि खूप जवळ आहे जीवदानीच्या इथून आणि खूप मोठी आहे. आता मी जिथून जातोय ना हा सरकारनगरचा रोड आहे, म्हणजे सरकारनगर पडतो आणि तिथून डॅम जवळ आहे. तर जाऊया आपण मस्तपैकी, सूर्यदेवसाचे दर्शन झालेले आहे, तर जाऊ आपण कसं पुढे. ते स्टार्टिंगला बघाल ना तर सगळे बंगलेच लागतात ते, आणि नंतर पुढे आहे ना जरा चाळ सिस्टम चालू होते, म्हणजे लोड बेरिंगच्या बिल्डिंग आहेत ना सगळ्या स्टार्ट होतात. स्टार्टिंगला इथे 5-6 असे बंगलेच आहेत. या साईडला आहे ना सगळे असे चाळीत आहेत. हे प्रॉपर सरकारनगर आहे आणि चाळी पण एकदम कंजेस्टेड आहेत, म्हणजे जागोजागी चाळी वसलेले आहेत. या साईडने मी आलो आणि इकडे डॅम आहे या साईडला. आमच्या इथून इकडून आलो ना तर जवळ पडलं मला, कारण त्या साईडने जर आलो असतो ना तर जरासा लांब पडला असता. आपलं स्टेशन वाया स्टेशनवर नाही येतात तर. हे पहा मित्रांनो, हा डॅमचा असा सुंदर असा व्ह्यू आणि या साईडला विरार. आणि हे बघा इथे आहे ना, या साईडला ना स्विमिंग क्लासेस घेतात, म्हणजे कोचिंग क्लासेस आहेत. तर इथे खूप जण येतात स्विमिंग शिकायला. आणि त्या बाजूला डॅम. आणि या साईडला आहे ना वरती आपलं इथे आहे ना, त्या साईडला आहे ना बारोंडा देवीचं मंदिर आहे, ते पण बघण्यासारखं आहे. म्हणजे विरारमधले दोन प्रसिद्ध देवस्थान आहेत ना, ती एक बारोंडा देवीचं आणि एक जीवदानी देवीचं. जीवदानी देवीचं या साईडला आहे, ह्या डोंगरात आहे त्या साईडला, आणि या साईडला बारोंडा देवीचं. आणि इकडे मस्त असा डॅम. तर आपल्याला जायचं आहे त्या साईडला, तर जाऊया. तर डॅमला या साईडला यायचं असेल ना मित्रांनो, तर स्टेशनवर नाही ना गांधी चौकाची रिक्षा पकडायची आणि त्यांना सांगायचं की जरा पुढे सोडा, डॅम साईडला जायचं आहे. तर तिथे आहे ना येतात, 20 रुपयाला शेअरिंग रिक्षा येते. आणि या साईडला आहे ना पावसात आहे ना लय बघण्यासारखा काही ना काय, कारण पूर्ण हिरवळ असते. आता पण आहे हिरवळ, पण एवढी नाही जेवढी पावसात असते. आता जरा ऊन पडायला लागले, त्यामुळे जरा जरा हिरवळ प्रॉपर नाही राहिली. पावसात आहे ना पूर्ण भारीच इथला नेचर एकदम खतरनाक होतं. आणि पब्लिक पण आहे ना खूप असते पावसात. या साईडला आहे ना पोहायला पण खूप जण येतात, पण पोहण्यासाठी आहे ना हा डॅम जरा रिस्की आहे, कारण हरवर्षी कोण ना कोणाची आहे ना ऑफ डेथ होते इथे बुडून. तर त्यामुळे पोहण्यासाठी नको येऊ, पण एन्जॉयमेंटसाठी इथे येऊ शकतात. आणि या साईडला आहे ना ते बघा बस पण आली आहे, म्हणजे बस येते काय एवढं माहीत नाही मला, येत पण असं आता तिथे तर दिसते. तर इथे बस पण येतात, मस्त असं आहे आणि फिरण्यासाठी एकदम भारी आहे. फक्त संध्याकाळच्या टायमाला आलं ना तर प्रॉपर फिरता येतं इथे, कारण सावली असते आणि संध्याकाळच्या टायमाला इथे भारी येतं आणि पब्लिक पण खूप येते संध्याकाळची. तर आपण जाऊया मंदिराच्या इथे, मस्तपैकी दर्शन घेऊया. पुढे आहे जरा, इथून जाऊ. आपण मंदिराकडे, आपण नाही, मी एकटाच आहे. आणि ह्या साईडला व्ह्यू पहा, एक नंबर. आता फेन्सिंग लावले पुढे, कारण पहिला तेव्हा मी आलेलो आणि 1-2 वर्ष आलोच नाही ते. त्याच्या अगोदर आलेलो तेव्हा एवढी फेन्सिंग नव्हती, आता जरा लावले, म्हणजे माणसं तिथे बसायला नाही पाहिजे म्हणून कठाड्यावर. बरं केलं नाही. आणि या साईडला इथून पब्लिक कोण येत नाही या साईडला मंदिरात जायला, तर जास्त नाही कोण, तर मी एकटाच चाललो आहे. आणि त्या साईडनं तिकडे डोंगराच्या त्या साईडला आहे ना पब्लिक राहते, म्हणजे वस्ती आहे पूर्ण, तर त्या साईडची पब्लिक जास्त येते त्या मंदिरात. तर जाऊया आपण, मस्तपैकी दर्शन घेऊया.
रिक्षा गेली ना ते आहे ना त्या साईडनं देते आणि त्या साईडला वस्ती आहे ना, तिकडून पब्लिक ह्या साईडला तिकडून इकडून दळणवळण करतात, कारण त्या साईडनं आहे ना स्टेशन लांब पडतं आणि ह्या साईडनं गेलं ना तर त्यांना जवळ पडतं. तर त्यामुळे मला वाटतं इथूनच जातात ते लोकं. आपण जाऊया मंदिराच्या इथे. हे पण पहिल्यांदाच आलो या साईडला, कधी आलो नाही मंदिरात. बघू, जवळ आहे इथून. आल्यावर आहे ना मस्त असं वाटतं गावालाच आलो आहे एकदम. आता गावाला कसं आतमध्ये ज्यांची घरं असतात, म्हणजे रोडपासून जरा आतमध्ये, तिकडे कसं रोड असे सुनसान असतात, तसंच काहीसं आहे असं चार साईडने मस्त असं अशी वाईब भारी येते. असं वाटतंय मी आपल्या ना आधीच्या गावाला जाते, कारण मामाचं घर आहे ना त्या साईडला पण असंच आहे. स्टेशनपासून आहे ना जरा लांब आहे, तर त्यामुळे ना असं पायवाट अशी जास्त आहे. 15-20 मिनटं आहेत ना असं कंटिन्यू पायवाट आहे, पण तिथे जास्त घरं नाही, तर सेम तशीच फील येते. बघू इथून जवळ आहे काहीतरी 5 मिनटं लागतील, बघू. फायनली आलो आहे मी इथे शिवशंकराच्या मंदिराच्या इथे. इथे ना उद्यान आहे वाटतं, गार्डन आहे वाटतं, पण गार्डन बंद आहे. हे बघा या साईडला आणि हे मंदिर आहे, ह्या साईडला गार्डन आहे, महाराष्ट्र शासन वन विभाग, पण बंद आहे वाटतं आणि बंद असतं वाटतं. ह्या साईडला मंदिर आहे, मस्तपैकी दर्शन घेऊया. आणि जरा आतमध्ये आहे डॅमच्या इथून, जास्त जवळ नाही, 5-10 मिनटं लागतात. मस्त असं मंदिर आहे. आणि नाही थांब थोडंसं शूट कर शिवशंकरांचं मस्त असं. आज सोमवार आहे, पण या साईडला काही एवढी मंदिरात गर्दी नाही दिसली, कारण मोस्ट ऑफ शिवशंकरांच्या मंदिरात आहे ना सोमवारची गर्दी असते. आमच्या इथे छोटं मंदिर आहे पण एवढी गर्दी असते की काय बोलू नका सोमवारची. तर इथे एवढी काही गर्दी नाही आणि मस्त असं दर्शन झालं. जास्त आतमध्ये व्हिडिओ काढायला नाही दिला, कारण ते बोलतात आतमध्ये व्हिडिओ नाही काढायचे. तर मस्त असं दर्शन घेतलं आहे महादेवांचं आणि आता जाऊया आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला. आणि स्टेशनला जरासं काम आहे तर ते पण करू आणि डायरेक्ट घरी जाऊ. चला.
झालं दर्शन, आता जाऊया. आणि या साईडला मग हे पण आहे, गार्डन पण आहे, पण आहे ना हर वेळेला गुगल मॅपला पण दाखवतं बंदच आहे. काय माहीत काय सीन आहे तर. मस्त आहे आणि मोठं आहे गार्डन, पण ते काय बंदच असतं आता. आणि खूप वेळा गुगल मॅपला बघितलं ना तरी पण बंदच दाखवते लोकेशन. आणि काय माहीत तिथला काय इश्यू आहे, कारण ओपन आहे करत, ॲक्च्युली गव्हर्मेंटचं आहे ते, पण नाही. आणि मस्त असं दर्शन झालं. मला वाटलेलं गर्दी असेल इथे मंदिरात, कारण खूप वेळा बघितलं ना तर गर्दी असते इथे. आणि एकदा काहीतरी जत्रा बित्रा पण असते इथे, असं खूप जणांकडनं ऐकण्यात आलेलं आहे. तर ती पण लय मोठी असते जत्रा, तर तेव्हा पण खूप जणं पब्लिक येतात इथे. आणि मला एक्झॅक्ट माहीत नाही कधी असते ती, पण खूप जणांकडनं ऐकलेलं. तर आता जाऊया मस्तपैकी. आणि जर स्टेशनला थोडंसं काम आहे, जर एकच्या आतमध्ये जर होत असेल तर बघू, जाईन स्टेशनला, <laughs> नाही तर डायरेक्ट घरी कल्टी. तर जेवढे जण व्लॉग बघतायत ना ते नक्कीच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरासा सपोर्ट द्या रे, कारण कसं आहे तुमचा जो प्रतिसाद भेटतो ना मला, तो मला खूप महत्त्वाचा असतो. आणि जरासं सपोर्ट राहू द्या आपल्या मराठी भावाला, कंटिन्यू राहा. या साईडला आहे ना स्थायिक लोकं जास्त राहतात, त्यांचे ना गुरं बिरं बघा ते चरायला आले. आणि मस्तच आहे डॅम. आता सध्या पाण्याने मस्त भरलं आहे, त्यामुळे भारी वाटतंय. जेव्हा खाली होतं ना तेव्हा एवढं काय वाटत नाही, तर आता मस्त असं पाणी एकदम निळं निळं वाटतंय आणि भारीच आहे. या साईडचं सीन मस्त आहेत आणि बघण्यासारखं आहे, खूप जण येतात या साईडला, भारीच आहे. हे बघा सुंदर असं दृश्य. इथपर्यंत पाणी भरतं पावसात, जर पाऊस जास्त असेल ना तर पूर्ण भरतं. आता मी पण हे खालच्या साईडलाच आहे, इथपर्यंत पूर्ण असं पाणी भरतं आणि भारी आहे. फक्त जरासं डेंजर आहे हा डॅम, तर त्यामुळे जास्त कोण पोहायला आणि जास्त जात नाही, रिस्क नाही घेत. आणि जे रिस्क घेतात ते <laughs> समजू शकतात, कोण ना कोणतरी वर्षाला गचकतं इथे. तर आता जाऊया आपण स्टेशन साईडला. हे बघा या साईडला ना मित्रांनो, डॅमच्या आहे ना या साईडला ना असं मस्त एकदम वरनं आहे ना, पावसात आहे ना खालती पाणी येतं आणि वॉटरफॉल टाईप बनतं. पब्लिक आहे ना इथे लय येते पावसाच्या वेळेला, भारी असं होतं. आम्ही एकदा आलेलो, एकदा इथे वरती होतो. मी इंस्टाग्रामला पोस्ट टाकलेली आहे त्याची, मित्रांबरोबर आलेलो. आणि इकडे आहे ना मस्त असं पाणी असं बाहेर येतं खालती, भारी होतं. पावसात आहे ना इथे मस्त सीन निर्माण होतो, क्रिएट होतो. या साईडला पावसात मजा आहे. कधीतरी आलात ना तर नक्की इकडे या या डॅमवर. हा लास्ट टाईम बघा विरारचा डॅम. आता मी चाललो आहे, जाताना आहे ना या साईडनं जातो, इथून डायरेक्ट स्टेशनला सरळ रोड आहे, तर जातो डायरेक्ट स्टेशनला. स्टेशनला जरासं काम आहे, तर घरी गेल्यावर तुम्हाला अपडेट देतो पुढे. चला. तर आलो आहे घरी आता. जरा स्टेशनला होतं ते का काम झालं नाही, तर आता बसलो आहे आणि आईने दिले चणे आणि दिले उकडलेले, तर ते खातो. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा मला. जय शिवराय.